शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट भाजीपाला बाजारभाव सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस. भाजीपाला बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा पुढीलप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची अपडेट समजेल. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते. दुपारी बारा नंतर मार्केट चालू होते. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट तेवीस जून दोन हजार पंचवीस. फ्लावर बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आज फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर मार्केटमध्ये फ्लावरची आवक कालच्या तुलनेत थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. फ्लावरमध्ये हलक्या क्वालिटीचे वखले मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. सुपर व्ही I P माल मार्केटमध्ये कमी आहेत. पावसामुळे काळ्या टिकचे माल मार्केटमध्ये जास्त पाहायला मिळतात. बाजारभावाचा आढावा घेतला तर super V I P flower असेल तर एकशे चाळीस एकशे पन्नास या दरम्यान सुपर व्ही I P फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर एकशे दहा एकशे वीस एकशे तीस या दरम्यान मीडियम क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघतात. हलक्या क्वालिटीच्या फ्लावर असतील तर सत्तर ऐंशी नव्वद शंभर या दरम्यान हलक्या क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघतात. बदला फ्लावर असतील तर तीस चाळीस पन्नास दहा किलो याप्रमाणे बाजारभाव निघतात. हे सर्व बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे आहेत. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. हो नमस्कार.
नमस्कार.
बीटमध्ये काय परिस्थिती आज? बाजार आवक?
आज बिटाची आवक आहे चांगली आणि पंचवीस सव्वीस रुपये हायेस्ट आहे. सरासरी बाजार अठरा एकोणीस वीस रुपये.
जे पंचवीस सव्वीसला माल आहेत ते माल कसे आहेत?
हा, तिलाही सुपर आहे, कावळा माल आहे, एक नंबर लाल.
सुपर माल आहेत. हां हां मीडियम साईज.
हा, मीडियम साईज
मीडियममध्ये काय बाजार आहेत?
मीडियम आहे अठरा एकोणीस वीस, दीडशे रुपयापासून तर दोनशे रुपयापर्यंत.
अठरा आहे. बाकी मग पंधरा सोळाला आहेत का एकशे पन्नास साठ रुपये आहेत ना?
हो आहे आहे. हो, गोळे शंभर रुपयापासून ते एकशे वीस तीस रुपयापर्यंत.
गोळ्यामध्ये काय बाजार आहेत बीट? शंभरपासून एकशे वीस तीस पर्यंत.
हो, बुग्या चाळीस पन्नास साठ.
बुग्या बीटमध्ये बदले
बदल जसं ब जसं असेल तसं पन्नास पण आहे, चाळीस पण आहे, तीस पण आहे, साठ पण आहे.
काल होते मार्केटला तुम्ही?
हो,
कालची बीटची आवक आणि आज आवक काय फरक आहे?
आज थोडी जास्त आहे आवक.
थोडी जास्त आहे.
हो,
बाजार थोड्या एक दोन रुपयाने रिवर्स वाटतात का बा बीटच्या?
हायेस्ट बाजार दिवस नाही वाटत, जी सरासरी बाजार आहे ना ती बाजार दिवस आहे.
हा म्हणजे चांगले माल आहेत, सुपर व्ही I P माल खपतात.
चांगले माल चांगले संपलेले, जे हलके माल आहे ते कमी
हां, त्या हलक्या मालाचे बाजार डाऊन झाले थोडे.
डाऊन.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
फ्लावर
फ्लावरी किती होत्या?
आहे पंचेचाळीस चांगला आहे, अकरा बदला आहे.
लेट लेट झालं घ्यायला?
हा, थोडं वाहतूक लांब पडली ना, वाहतूक लांब आहे.
वाहतूक होती. बाजार झाले?
बाजार झाले आपले गेले दीडशे रुपये,
काय भाव गेलं? दीडशे रुपये, एकशे पन्नास रुपये दहा किलो.
एकशे पन्नास दहा किलो.
किती टाकेत सगळे म्हटले?
पंचेचाळीस चांगला आहे.
किती तोडा आहे काय?
दुसरा
दुसरा तोडा आहे. कोणतं गाव तुमचं?
निमगाव सावा
पहिला तोडा काय भाव गेला होता?
एकशे पाच
एकशे पाच. म्हणजे आज थोडे बाजार वाढले वाढले का?
वाढले.
आवक कशी वाटते फ्लावरची?
आवक मागच्या तुलनेत कमीच आहे थोडी.
व्हरायटी कोणती आपली?
पंधरा बावीस
किती आहे लागवड सगळी?
सतरा हजार
सतरा हजार गाडी. लागवड ड्रिपला आहे का पाटपाण्याला आहे?
ड्रीप.
ड्रिपवर आहे. पावसानं काय नुकसान?
नाही एवढं काय नाही.
काय नाही नुकसान. रान आपलं काळवाट होतं का भुरकाट होतं?
काळवाट
काळवाट रान आहे. किती दिवसात चालू झाली?
तरी बावन्न त्रेपन्न.
बावन्न त्रेपन्न. नाव काय तुमचं?
पंकज बोराडे.
फ्लावर एकशे पन्नास रुपये दहा किलो. धन्यवाद. आशू शेठ नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय परिस्थिती आज मार्केटमध्ये? तेजी मंदी?
आज बऱ्यापैकी तेजी आहे आवकमध्ये. आवक जरा कमीच आहे, मालात तेजी आहे.
हां हां मालांमध्ये तेजी आहे.
हो.
मिरच्यांच्या बाजार काय झाल्यात? जी फोर मिरची
जी फोर मिरची तीनशे पासून तर चारशे सव्वा चारशे पर्यंत आहे सुपर.
तीनशेपासून चारशे सव्वा चारशे.
हां.
पोपटी मिरची?
पोपटी मिरची माल पाहून तीनशे साडेतीनशे चारशे, लय टॉपचे वक्कल साडेचारशे.
मकांच्या मकांच्या काय बाजार निघाल्यात?
मका पंधरा सोळा रुपये दाणेवाले माल,
सुपर व्ही I P मका.
Super V I P.
हलक्या काय निघाल्यात?
हलक्या दोनशे अडीचशे रुपये उधाडा, पाच रुपये सहा रुपये अशा प्रकारे.
आवक कशी आहे मकांची?
मकाची आवक आहे, जेमतेमच आहे.
जेमतेमच आहे. गवारींच्या काय बाजार निघाल्यात?
गवारी पाचशे पासून ते आठशे पर्यंत आहे.
पाचशे ते आठशे. आवक कशी आहे गवारींची?
हो. गवारींची आवक जरा जेमतेम आहे.
भेंड्यांच्या काय बा काय बाजार निघाल्यात?
भेंड्या पाचशे साडेपाचशे रुपये.
आवक भेंड्यांची
आवक कमी आहे भेंड्यांची.
कमी आहे ना?
हो.
बाजार वाढलेत का भेंड्यांचे?
भेंड्यांचे बाजार वाढले, दोन दिवस झाले.
वांगे काय निघाले? हिरवे वांगे पंचगंगा
पंचगंगा वांगी पस्तीस चाळीस रुपये निघाले.
पस्तीस चाळीस बारीमध्ये.
हो, भारी माल.
हलक्यामध्ये
हलक्यामध्ये दोनशे अडीचशे रुपये.
दोनशे अडीचशे रुपये.
हो.
कैऱ्यांचे बाजार काय आहेत?
कैऱ्या तीनशे रुपये.
तीनशे रुपये निघाल्यात.
हो.
शिमला मिरची
शिमला मिरची सव्वा पाचशे रुपये इंडेक्स.
सव्वा पाचशे. इंडस.
हो, इंडस.
कारल्यांमध्ये काय बाजार आहेत?
कारली टॉपची कारली पाचशे सव्वा पाचशे रुपये.
आवक कशी काय कारल्यांची?
कारल्यांची आवक कमी आहे.
दोडक्यांच्या काय बाजार?
दोडकी सहाशे सातशे रुपये.
सहाशे सातशे रुपये. दुधे
दुधे तीनशे साडेतीनशे रुपये.
तीनशे साडेतीनशे. दुधी भोपळे आवक कशी आहे दुधी भोपळ्यांची?
हो, दुधी भोपळे. दुधी भोपळ्याची आवक फार कमी आहे.
फार कमी आहे.
हो, जमतेमच.
चवळ्या काय निघाल्यात? बबली चवळी, केतकी चवळी,
बबली चवळी दोनशे अडीचशे तीनशे.
केतकी सफेदमध्ये.
सफेदमध्ये चारशे साडेचारशे रुपये टॉपचे माल.
शेंगांच्या काय बाजार निघाल्यात? दोन दाणे, तीन दाणे?
शेंगा दोन दाणी चारशे, साडेचारशे, पाचशे रुपये आणि तीन दाणी सहाशे रुपये एक नंबर माल.
तीन दाणेमध्ये बीटमध्ये काय परिस्थिती आहे बाजारभावाची आज?
बीटाची आवक कमी आहे, पण बाजारभाव आहे दोनशे चाळीस, दोनशे पन्नास पर्यंत आहेत.
Super V I P bit असतील त्या.
Super V I P.
Medium quality काय निघालेत?
मीडियम क्वालिटी तशी एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे वीस असे.
गोळेमध्ये काय बाजार आहे बीट?
गोळे बारा, तेरा, चौदा रुपये.
बदला,
बदला चार पाच रुपये, सहा रुपये.
बुगी,
बोगी तीन चार रुपये.
सफेद काकडी काय बाजार निघालेत?
सफेद काकडी दोनशे रुपये सुपर.
दोनशे निघाले सुपरमध्ये.
सुपर.
हिरव्या काकड्या
हिरवे काकडी तीनशे रुपये सुपर माल.
सुपर सुपर व्ही I पीमध्ये.
हो, व्ही I P super.
तोंडलीचा काय बाजार निघाले? तोंडले
तोंडले एक नंबर कळी तीनशे सत्तर रुपये.
तीनशे सत्तर रुपये कळी तोंडले.
हो, कळी.
जाडमध्ये काय विकतात?
जाडमध्ये दोनशे अडीचशे रुपये.
दोनशे अडीचशे रुपये.
हो.
त्यानंतर याच्या काय बाजार निघाला बरं? टोमॅटो
टोमॅटो अडीचशे तीनशेला बॅग आहे. रिवर्स आहे बाजार जरा.
रिवर्स आहे का टोमॅटो?
हो.
कोब्यांच्या बाजार सांगता येतील का?
कोबे चौदा पंधरा रुपये, अठरा रुपये भारी माल.
भारी मला अठरा. आवक कशी आहे कोब्यांची?
हो, कोब्यांची आवक कमीच आहे.
कमीच आहे.
हो.
बाकी तेजी कशामध्ये आहे बरं सर्वात जास्त तेजी?
तेजीमध्ये घेवडा आहे सध्या.
एवढं काय बाजार आहेत?
घेवडे नऊशे हजार रुपये, अकराशे रुपये.
नऊ नऊशे हजार रुपये. फरशांच्या काय बाजार निघाल्यात?
फरशा आवक नाही फरशांची.
आवक नाही आहे, आवक कमी आहे फार, आवकच नाही आहे.
नाही, प्रमाणात आवकच नाही आहे फरशांची.
अद्रक काय बाजार आहेत?
अद्रक चांगले माल तीनशे रुपये एक नंबर.
चांगले माल तीनशे खपतात. हलके?
हो, हलके दीडशे, शंभर, दोनशे असेच आहे.
ओके. फ्लावरच्या बाजार काय निघाले सांगता येतील का?
फ्लावरी चौदा पंधरा रुपयाच्या आसपास आहेत.
एकशे चाळीस, एकशे पन्नास.
एकशे चाळीस, एकशे पन्नास.
फ्लावरमध्ये हलक्या फ्लावर जास्त आहेत का भारी माल आहेत?
हलके माल जास्त आहे, काळे टिकवाले.
ओके, धन्यवाद.